डॉक्टर तानाजी सावंत साहेब, मान्य श्री शिवाजीराव सावंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली श्री धनंजय सावंत यांच्या शुभ हस्ते सतरावा गळीत हंगाम मोळीपूजन कार्यक्रम संपन्न झाला. या सोहळ्यात पारंपरिक पद्धतीने गव्हाळीचे पूजन करून मोळीपूजन कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी महिला आघाडी जिल्हा प्रमुख अर्चना दराडे, सारिका अंधारे, गंगाताई सातपुते, सोहमदादा सावंत, अविनाश वाडेकर, ठोंबरे साहेब, काळे साहेब, भोसले साहेब, गडगे साहेब, गोविंद कुलकर्णी, सिंह साहेब, सुरेश साळुंके, बोरकर साहेब, मालवदे कुटुंबदादा काळे, सुभाष भोसले यांनी सूत्रसंचालन व आभार मानले. तसंच यावेळी पंचक्रोशीतील ऊस उत्पादक शेतकरी, ऊस वाहतूक तोडणी ठेकेदार, सर्व खाते प्रमुख, विभाग प्रमुख व कर्मचारी वृंद उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या हिताचे आणि निर्णय घेत असताना या हंगामात उच्चांकी गाळप करत यशस्वीपणे कारखाना चालवण्याचा संकल्प धनंजय सावंत यांनी व्यक्त केला. साखर उद्योग हा शेतकऱ्यांच्या अर्थकारणाचा कणा आहे, त्यामुळे त्यांची प्रगती आमची जबाबदारी आहे, अशा भावना त्यांनी या प्रसंगी व्यक्त केल्या. Maharashtra today twenty four news, Sameer Owhal, Paranda, Dharashiv.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.